जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे मुगा म्हणून तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. माझ्या मागे तुम्ही खूप सारे गणपती बघत असाल, गणपतींच्या मूर्ती पाहत असाल. मी अमितच्या कार्यशाळेत आलोय, तर चला थेट अमितला भेटूया. सगळ्यात आधी ओळख करून देतो, हा माझा मित्र, माझा लहानपणीचा मित्र अमित कुळेकर. ह्याला तुम्ही आपल्या आधीच्या ब्लॉग्समध्ये पण पाहिलं असेल आणि गेल्या वर्षीच्या ब्लॉग्समध्ये सुद्धा पाहिलं असेल. आपण याच त्याच्या कार्यशाळेचा गणेश कला केंद्र ज्याचं नाव आहे त्याचा ब्लॉग बघितला असेल. तर आपण अमितशी बोलूया. तर अमित, सगळ्यात आधी तुझं आपल्या ganu rahate YouTube चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आता तू ही कार्यशाळा कधीपासून चालू केली आहेस, त्यानंतर आत्तापर्यंत किती मूर्त्या आणल्यास, या महिन्याभरामध्ये म्हणजे जेव्हापासून आणल्यास तेव्हापासून किती बुकिंग झाले, प्री बुकिंग वगैरे आणि इतर सगळ्या गोष्टी.
ही आपली कार्यशाळा पहिली म्हणजे कॉटन ग्रीनमध्ये म्हाडा कॉलनीमध्ये आपली कार्यशाळा आहे. ह्यामध्ये आपल्याकडे पी ओ पी आणि माती ह्या दोन्ही मूर्त्या भेटतात. मूर्ती एक फुटापासून ते अडीच तीन फुटापर्यंत माझ्याकडे मूर्त्या अवेलेबलमध्ये आहेत. पी ओ पीमध्ये बॉडी कलर म्हणा, शाईनमध्ये मूर्ती, बॉडी कलरमध्ये शाईन मूर्ती येतात त्या आहेत. आणि आपल्याकडे मूर्तींना डायमंड वर्क, धोतर, फेटा हे स्वतः सगळं मी करतो, त्यामुळे आपल्याकडे हे तुम्हाला सर्व करून भेटेल. आणि आपल्याकडे मिनिमम मूर्तीची स्टार्टिंग पंधराशेपासून चालू आहे, ते आपल्याकडे सात आठ हजारापर्यंत मूर्त्या भेटतात, फुल डायमंड वर्क, धोतर घालून, फेटा घालून.
म्हणजे ही चांगली गोष्ट आहे अमितची की अमितला स्वतःला त्या कलेची आवड असल्यामुळे अमित स्वतः सगळ्या गोष्टी म्हणजे बाप्पाला पितांबर नेसवण्यापासून वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या डिझाईनचे फेटे नेसवण्यापासून ते डायमंड वर्क म्हणजे जे आपण हिरे माणकांचं वर्क म्हणतो ते स्वतः म्हणजे जसं त्या बाप्पाच्या मूर्तीला छान वाटेल अशा प्रकारे अमित करत असतो. अमित, तू मूर्त्या कुठून मागवतोस
माझ्या ह्या मूर्त्या पेण हमरापूरवरून मूर्त्या येतात, तिकडे कारखाना आहे आपला, तिकडून येतात मूर्त्या. आता झाले आठ वर्ष.
आणि तू किती महिन्याआधी मूर्त्या मागवतोस?
हे आपले दोन महिन्याआधी मूर्त्या येतात. दोन महिन्यापासून आपले चालू होते आणि दोन महिन्यापासून आपली बुकिंगसुद्धा चालू होते. आतापर्यंत माझी फिफ्टी पर्सेंट बुकिंग झालेली आहे. आता थोडेफार मूर्त्या बुकिंगच्या बाकी आहेत.
मला एक सांग की जर कोणाला आधी मूर्ती हवी असेल, म्हणजे एखाद्याचं असतं की मला ते एखादा फोटो वगैरे बघतात आणि त्यांना ती मूर्ती खूप आवडते त्या रूपातली बाप्पाची, तर त्यांना तशा रूपात हवी असेल, जसं की जेव्हा जय मल्हार सिरियल यायची तेव्हा बरेच जणांना बाप्पाचं मल्हारी रूपात हव्या असायच्या. बरेच जण सांगायला लागलेले की आम्हाला ह्या मूर्त्या पाहिजेत, किंवा एखाद्याला आता स्वामी समर्थांबद्दल खूप आवड आहे किंवा साईबाबांची मूर्ती आवडते, किंवा जसं की ह्यावेळेस मी बघतोय दत्तगुरू महाराजांची, त्यांचा वीणा हातात घेतलेल्या विठ्ठलाची, अशा वेगवेगळ्या रूपात आहेत. तर तशा मूर्त्या जर कोणाला हव्या असतील तर त्यांनी किती आधी तुला ऑर्डर द्यायची?
आपल्याकडे दोन महिन्यापासून बुकिंग चालू होते. दोन महिन्यापर्यंत तुम्ही आधी कळवलात तर तुम्हाला सेम मूर्ती मी प्रोव्हाइड करून देऊ शकतो. पण आता ती नाही पोझिशन, आता जवळजवळ वीस एक दिवस बाकी राहिलेत फक्त. आता आपल्याकडे आहे तो स्टॉक आपल्याला भेटेल, अदरवाईज नाही. आणि मी जास्त करून देखाव्या टाईपमध्ये मूर्ती आणतो, जेणेकरून तुम्ही बोलायचं श्रीराम, भगवान शंकर, परत अशी हरणावर बसलेली, खेकड्यावर बसलेली कोळी रूपामध्ये, असे तुला खूप मूर्त्या माझ्याकडे बघायला भेटतील.
बरोबर. हे खूप छान बोललास. माझ्या मनात तेच होतं की जेव्हा मी ती कोळी रूपात बाप्पाची मूर्ती पाहिली आणि ते पण खेकड्यावर, म्हणजे खेकडा आसन असलेल्या मूर्ती पाहिली, मला खूप आवडली. खूप छान आहे, खूप क्यूट आहे.
हो हो
तसं दत्तगुरू महाराजांचे किंवा इतर मूर्त्या देखील आहेत. आम्ही तू ज्या डिलिव्हरीज वगैरे करतोस मूर्तींच्या, जसं आपण आधी बोलवतो आम्हाला कळलं तू डिलिव्हरीज देखील करतोस, तर सेंट्रल लाईन असेल, वेस्टर्न असेल किंवा हार्बर लाईन असेल, तू कुठे कुठे दिले मूर्त्यांची डिलिव्हरी करतो?
हो हो. आपण बेलापूरपासून ते अंधेरी बोरिवलीपर्यंत डिलिव्हरी करतो आणि आता ऑलरेडी म्हणजे पाच सहा डिलिव्हरीवाले आहेत, वरळीपासून कुर्ला, बांद्रा ही डिलिव्हरीसाठी.
सेंट्रल लाईन
हो, सेंट्रल लाईनला पण भेटेल डिलिव्हरी, मुलुंडपर्यंत, मुलुंड ठाणेपर्यंत भेटेल.
त्याचे काही चार्जेस आहेत?
नाही नाही, त्याचे काही चार्जेस नाही, त्या मूर्तीच्या कॉस्टमध्येच आम्ही डिलिव्हरी करतो.
पण म्हणजे जर की तुला आता ठाण्या बिण्या साईडची मूर्ती असेल तर काहीतरी म्हणजे गाडी चार्जेस वगैरे काय असतील?
नाही नाही नाही, काही नाही, आम्ही मूर्तीच्या ह्याच्यातच डिलिव्हरी करून देतो, मूर्तीच्या चार्जमध्येच.
खूप सारी मंडळं असतात ज्यांना मोठ्या मूर्त्या देखील हव्या असतात. म्हणजे आता जसं तू म्हणालास की तुझ्याकडे तीन फुटापर्यंत मूर्ती आहेत, मंडळ असतात ज्यांना मोठ्या मूर्त्या हव्या असतात, तर त्यांना देखील तू प्रोव्हाइड करू शकतोस का आणि किती फुटापर्यंत तू अवेलेबल करून देऊ शकतो?
हव्या आपण सहा सात फुटापर्यंत प्रोव्हाइड करू शकतो, कारण की तेवढे आपल्याकडे जागा आहे ठेवायला. त्यामुळे सहा सात फुटापर्यंत आपण जर असेल कोणाला तर देऊ शकतो, मूर्ती प्रोव्हाइड करू शकतो.
मोठ्या मूर्त्यांच्या डिलिव्हरीच्या बाबतीत कसं काय?
नाही, मोठ्या मूर्त्यांच्या डिलिव्हरीसाठी ते स्वतः येऊनच घेऊन जातात. जी मजा स्वतः गणपती बाप्पा आपला घरी नेण्यात आहे ती डिलिव्हरीमध्ये तशी नाही आहे. वाजत गाजत नेण्यामध्ये जेवढी मजा असते तेवढी डिलिव्हरीमध्ये नसते.
की ह्यावेळेस किती जोश तुला वाटतोय किंवा लोकांमध्ये किती उत्साह वाटतोय, आहेत का म्हणजे तेवढ्या प्रमाणात?
हो हो हो, गणपती बाप्पा हा सर्वांचा आवडता सण आहे. त्यामुळे लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत हा जल्लोष हा गणपती बाप्पा आल्यावर होतोच आणि तो दिसतोही आहे. आता सर्वांचे गणपती बाप्पा श्रावण महिना चालू झाला की बुकिंगसुद्धा चालू होते. काय काय लोकांना श्रावण महिन्यात बुकिंग करतात गणपती, त्यामुळे जल्लोष आहे खूप लोकांच्या मनात.
जर तुला कोणी कॉन्टॅक्ट केला, त्याने कधी मूर्तींची मागणी केली तर कसं काय काय असेल प्रोसेस?
काय नाही, मूर्ती त्यांना मी फोटो पाठवत जाईन. कोणी कॉन्टॅक्ट केला तर आपण करू त्यांच्याशी संपर्क करून मूर्तीचा फोटो विटो पाठवून त्यांना करू, कोऑर्डिनेट करू.
किंवा जर तुम्हाला आता मी ब्लॉगमध्ये ज्या मूर्त्या दाखवतोय, तुम्ही तिथे पॉज करून जी मूर्ती तुम्हाला आवडते तो स्क्रीनशॉट घेऊन जरी त्याला पाठवलं की किंवा त्याला सांगितलं, जर तुमच्याकडे स्क्रीनशॉट काढायला नाही जमत आहे, तुम्ही त्याला सांगितलं की ह्या रूपातली बाप्पाची मूर्ती हवी, अवेलेबल असेल तर अमित करून देईल. ट्रान्सपोर्टेशन तू स्वतः करतोस की तेच करतात?
नाही, माझे मित्रसुद्धा आहेत, मी सुद्धा आहे, करतो आम्ही सगळं मॅनेज. मित्रपरिवार आपला खूप मोठा आहे, त्यांची साथ आपल्याला नेहमी असते.
वेळेला खूप छान अमित, खूप खूप धन्यवाद.
हो.
तू म्हणजे वेळ काढलास, कारण की यासाठी मी म्हणतोय मी धन्यवाद आणि वेळ काढला, कारण की आम्ही स्वतःचं काम सांभाळून ही गोष्ट करतोय, ती एक सेवा म्हणून, आणि खूप कमी किमतीत मूर्त्या उपलब्ध होतील. प्रत्येकाची आवड असते आपल्या घरी गणपती ठेवायची, पण जागा नसते, तर ह्या एक एक दीड दीड फुटाच्या मूर्त्या देखील ते घरी बसवू शकतात, ज्यांच्यासाठी खूप कमी जागा लागते. मी म्हणेन की जर तुम्हाला मूर्त्या आवडल्या असतील किंवा तुम्हाला वेगळ्या रूपातल्या मूर्त्या पाहिजे असतील, ह्या वेळेस उपलब्ध होणार नसतील तर पुढच्या वेळेस नक्की कॉन्टॅक्ट करा, किंवा ह्या वेळेस मी आता ज्या दाखवतोय त्या मूर्त्या त्याच्याकडे अवेलेबल आहेत, त्यासाठी देखील तुम्ही कॉन्टॅक्ट करा त्याला. हा नंबर समोर आहे, त्यानंतर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर मिळेल तुम्हाला.
अमितला कॉन्टॅक्ट करा. जर त्याने कॉल नाही उचलला तो तुम्हाला कॉल बॅक शंभर टक्के करणार, ही माझी गॅरंटी आहे. रेट पण खूप खूप म्हणजे खूप चीप आहे. तो कधी स्वतःचा फायदा बघत नाही आहे असं मी सांगतो, कारण की मी स्वतः समोर बघितलं आहे. ह्याच्यावरूनच तुम्हाला कळेल की त्याने मूर्ती मागवायच्या आधीच जवळपास पन्नास एक टक्के त्याच्या मूर्त्या बुक झालेल्या असतात. जर तुम्हाला एखादी मूर्ती आवडली असेल किंवा हवी असेल तर नेक्स्ट वर्षी आठवणीने एक दोन महिने आधीपासून बुकिंगला चालू करा, त्याला कॉल करा, त्याला फोटो पाठवा. ज्या रूपातल्या बाप्पाच्या मूर्त्या पाहिजेत त्या रूपातल्या तुम्हाला मिळतील. बाकी खा प्या मस्त राहा, आपल्या परिजनांची काळजी घ्या. स्वामी सेवेत, बाप्पांच्या सेवेत सदा लीन राहा. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. गणपती बाप्पा मोरया.